Ambernath नगरपालिकेतील विभाग प्रमुखांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानं या बदल्या करण्यात आल्या असून यामुळे विभाग प्रमुखांमध्ये कही खुशी कही गम असं वातावरण आहे. या बदल्या रुटीन प्रोसेसप्रमाणे करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे. नव्या आदेशानुसार प्रतीक्षा सावंत यांच्याकडे बाजार आणि मिळकत विभागासोबतच टॅक्स विभागाचं प्रमुखपद देण्यात आलंय. नवनीत देवरे उद्यान पर्यवेक्षक आणि कर निरीक्षक असतील, तर मीनल पवार या खरेदी आणि भांडार पर्यवेक्षक यासोबतच UPSC केंद्र आणि वाचनालयाच्या प्रमुख असतील. मेघा कदम या विधी आणि कामगार पर्यवेक्षक पदासह आस्थापना आणि सुरक्षा विभागाचा कारभार पाहतील. दीपाली बोडके या जनगणना, निवडणूक कामकाज आणि अभिलेख कक्षाचं कामकाज पाहतील. चंद्रशेखर राजोळकर यांच्याकडे संगणक विभागाचा कार्यभार कायम आहे. किमया पवार यांच्याकडे माहिती जनसंपर्क यासोबतच आता महिला बालकल्याण या विभागाचाही कारभार असेल, तर सारिका मतकर यांच्याकडे नागरी सुविधा केंद्राची जबाबदारी देण्यात आली आहे. याशिवाय 3 लिपिक आणि एका आरेखाचीही अंतर्गत बदली करण्यात आली आहे. या बदल्यांमुळे पालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये कही खुशी कही गम असं वातावरण पाहायला मिळतंय.
प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातून काही जणांच्या कार्यभारामध्ये फेरबदल केलेले आहे रुटीन प्रोसेसप्रमाणे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.